मळगाव शिवारात दुर्दैवी अपघात, मोटरसायकलस्वाराचा जागीच मृत्यू. कळवण तालुक्यातील डांग सौदाणे ते कणाशी रोडवरील मळगाव शिवारात शिवमंदिराजवळ रात्रीच्या सुमारास दुर्दैवी अपघात झाला. कैलास वामन देशमुख, राहणार मोहनदरी, हा तरुण भरधाव वेगानं मोटरसायकल चालवत असताना रस्त्याच्या वळणाचा अंदाज न आल्यानं गाडीवरील ताबा सुटला. त्याची मोटरसायकल थेट नालीत जाऊन दगडावर धडकली. या धडकेत कैलासच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. अपघात रात्रीच्या वेळेस झाल्यानं मदत मिळालेली नाही. मृतदेह व मोटरसायकल रात्रभर घटनास्थळी पडून होते. सकाळी मळगाव गावचे सरपंच सुखदेव बागुल यांनी मृतदेह पाहून पोलीस पाटील आणि कळवण पोलीस स्टेशनला कळवले. कळवण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट आणि त्यांची टीम घटनास्थळी दाखल होऊन मृतदेह शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. गेल्या काही दिवसात या रस्त्यालगत अपघाताची संख्या वाढली आहे. रस्त्याच्या धोकादायक वळणांवर संरक्षण कठडे किंवा भिंत नसल्यामुळं असे अपघात वारंवार घडत आहेत. गावकऱ्यांनी प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी रस्त्याच्या सुरक्षिततेसाठी संरक्षण कठडे लावण्याची मागणी केली आहे. प्रतिनिधी दीपक बागुल, कळवण.